Audio Jungle. Audio Jungle.
उंब्रज येथे ताडी विक्रीचा व्यवसाय जोमात सुरू असल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमधील ताडी अड्डा हा सोनू कमाने याचा अस याचे असेच उंब्रज, कराड, पाली या ठिकाणी खुलेआम अड्डे सुरू असल्याने पोलीस यावर कारवाई करणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
कुणा धंदा आहे?
ते काय नाव ते सोन्या कमाने.
इकडं कोण सांग. सोन्या कमाने धंदा आहे.
हो.
किती झालं चालू करून? ताडे आहे नाही?
हो.
किती दिवस झाले ताडे विकायला?
चार दिवस झाले.
चार दिवस झाले.
हो.
परमिशन कोणा घेतली?
मला नाही माहिती, मी आपल्या इथला आहे, मी कामाला मी कामाला आहे.
इथलं कुठनं? परमिशन कोणा घेतली?
मला नाही माहिती, तेच त्यांच्यासमोर बोला, मला नाही माहिती.
हां, फोन लावू नकोस. सोन्या कमाने धंदा आहे. पुढं बघून सांग, धंदा कोणाचा आहे?
हो, सोन्या कमान्याचा.
राहायला कुठं आहे ह्यो?
हां, उंब्रज उंब्रज उंब्रज.
राहायला कुठं आहे? तिकडं कोण सांग. उंब्रजमध्ये आहे का?
हो.
इकडे चला. ही ताडे सगळी आहेत
हं,
माझ्याकडे आणि ह्यो कामगार आहे.
हं.
मालकाचं नाव सांग परत एकदा.
सोन्या कमाने, उंब्रज.
राहणार धंदा किती आहे त्याचा टोटल?
टोटल तीन धंदा आहे ते.
कुठं कुठं धंदा आहे त्याचा?
उंब्रजातच आहे.
उंब्रजात तीन, पालीत किती आहेत?
पालीत एक आहे.
पालीत एक, उंब्रजमध्ये तीन.
दोन.
किती वर्षापासून धंदा करतोय पालीत तो?
ते नाही माहीत मला एवढं, मी आत्ता लागलो.
अंदाज तरी तुझा.
नाही, एवढं नाही माहीत मला.
तीन चार धंदे त्याचा आहे ते.
हो, ते नाही ते.
तीन धंदे. इकडे झालं. हे काय?
साडे जाऊ एक कस्टमरनं उष्टी ठेवली ती तशी ठेव.
ही ताडी प्युअर आहे का डुप्लिकेट आहे?
ते नाही मला माहिती, मी मला माहिती, मी कामाला आहे.
मग कसं काय कामाला लागला तो?
आत्ता लागले, आत्ता लागले, चार दिवस झाले.
केमिकल मिक्स तार आहे ही सगळी आणि यांना लोक मरू शकतात, अटॅक येऊ शकतो आणि लोकांची फसवणूक करते ती सोन्या कामाने. याचे धंदे भरपूर आहेत आणि या धंद्यात त्यांना दोन नंबर धंदा करून ही लोकांना मारून जीव मारण्याचा प्रयत्न करतोय तो आणि भरपूर त्याने यातले पैसे कमवलेले आहेत. तरी अं, सातारा राज्य उत्पादन दारू शुल्क अधिकाऱ्यांना माझं रिक्वेस्ट आहे की त्यांनी यांच्यावरती कारवाई करावी. व साळवे साहेब तालुक्याचे मेन आहेत, आता काय नवीन मॅडम आलेत, साळवे साहेबांना रिक्वेस्ट आहे की यांच्यावरती व सोन्या कमानीवरती प्रॉपर कारवाई करून त्याला तडीपार करावी इथनं सातारा जिल्ह्यातनं. बघू शकताय तुम्ही, तो कामगार आहे त्यांचा, तो माल जसं तिकडे दाखव, जसं त्यांना आता जसं त्यांना आता सांगितलं की चार पाच धंदे त्याचा आहे ताडीचा आणि या ताडीपासून माणसाच्या जीवाला धोका होऊ शकतो, तर लवकरात लवकर यांच्यावरती कारवाई करा. पण कर.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.